संभाजीनगरमध्ये शरद पवार थांबलेल्या हॉटेल बाहेर घोषणाबाजी. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, मराठा संघटनेची मागणी. नवी दिल्लीत महायुतीच्या बैठका. दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्ली दौऱ्यावर, वरिष्ठ नेत्यांची घेणार भेट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीत पोहोचले, नीती आयोगाच्या बैठकीला राहणार उपस्थित. संभाजीनगरात राष्ट्रवादीला फटका, बाबाजानी दुर्रानी करणार राष्ट्रपद प्रवेश. बाबाजानी दुर्रानींनी घेतली शरद पवारांची भेट. बनावट दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या आणि घेणाऱ्यांवर कारवाई व्हावी, राज्यपाल रमेश बैस यांच्या सूचना. कोल्हापुरात पाणी शिरण्याची शक्यता, पंचगंगेने ओलांडली धोक्याची पातळी. नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा. लष्करी जवानांकडून कृष्णा नदीची पाहणी, जवानांकडून नागरिकांच्या स्थलांतराचं नियोजन, महापालिका प्रशासनही ठेवणार लक्ष. नवी मुंबईतील 4 मजली इमारत कोसळली, दुर्घटनेत एकाचा मृत्यू.